नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं रक्कम अद्यापही न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तुमचं घोडं नेमकं कुठे अडलं आहे, कशामुळे तुमच्या खात्यावर रक्कम जमा झाली नाही, या सर्व गोष्टींचा आढावा मी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये करणार आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल काही शेतकऱ्यांना की यादी कुठे बघायची आमची, तर त्या संदर्भात देखील मी सविस्तरपणे तुम्हाला उलगडून सांगतो की यादी कुठे पाहायची, कशी मिळेल, कुणाला संपर्क साधायचा आहे, या गोष्टीचा आढावा मी घेणार आहे. त्याचप्रमाणे बघा, उर्वरित जिल्ह्यांकरिता जी अपडेट आहे म्हणजे मराठवाडा व इतर व्यतिरिक्त पुणे विभाग व नागपूर विभागाकरिता देखील छोटीशी एक अपडेट आहे, ती देखील या व्हिडिओमध्ये मी जमलं तर सांगेल किंवा पुढचा देखील व्हिडिओ आणेल. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो कुंडी के नीचे जो घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर बघा मित्रांनो, सर्वात मेन मुद्दा, पहिला प्रश्न, तुमच्या खात्यावर रक्कम का जमा झाली नाही? सर्वात मेन त्याचा मुद्दा म्हणजे कारण म्हणजे बघा, मागच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्ही जर KYC update जर केलेली असेल तरच तुमच्या खात्यावर रक्कम जमा होणार व काही महसूल मंडळांमध्ये रक्कमा अद्याप पोहोचलेल्या नाही आहेत, त्या देखील जमा होतीलच काही दिवसामध्ये. तर बघा, पाहायला गेलं तर नांदेड, परभणीमध्ये वाटपाचं हे नुकसान भरपाईचं सुरू झालेलं आहे व परभणीमध्ये जे जे मेन मेन महसूल मंडळ आहेत त्यांचं देखील वाटप सुरू झालेलं आहे, नांदेडमध्ये देखील सुरू झालेलं आहे व लातूरमध्ये देखील सुरू झालेलं आहे. उर्वरित जिल्ह्याची अपडेट म्हणजे आता हिंगोली, छत्रपती संभाजीनगर व धाराशिवला वाटप होण्याचे निर्देश आलेले आहेत. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला देखील वाटप म्हणजे खात्यावर तुमच्या रकमा जमा होतील, पण कधी KYC update केली असेल तर. आणि ही KYC म्हणजे बघा, आणि त्याच्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला हा प्रश्न पडला की यादी कुठे बघायची, तर ही यादी तुमच्या गावात जे तलाठी येतात त्यांच्याकडे असते. ते जर येऊन गावात तुमच्या लावून देखील जातील, जर त्यांनी लावली नाही तर तुम्ही जर त्यांना संपर्क देखील करू शकता, म्हणजे कॉलवर तर सांगणार नाही, पर्सनली जाऊन तुम्ही त्यांना भेटू शकता. याच्या संदर्भात ही होती एक महत्त्वाची अपडेट. यानंतर बघा, नागपूर विभाग व पुणे विभागाकरिता एक सविस्तरपणे व्हिडिओ येणार आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. त्यांच्या देखील तारखा सांगण्याचा प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. चला, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, लाईक केला असेल, शेअर केला असेल अशी अपेक्षा करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.